रेडी स्टार्ट आज उपस्थित करण्यात आलेल्या चर्चेच्या संदर्भात शासकीय कर्मचाऱ्यांच्या रजेच्या प्रश्नांचा इतिहास सांगण्याचा प्रयत्न केला तर ते अप्रस्तुत होणार नाही असे मला वाटते पूर्वी शासकीय कर्मचाऱ्यांना कितीही रजा साठविण्याची सवलत होती ती रजा सेवा सेवानिवृत्तीपूर्वी एकदम घ्यावी लागत असल्यामुळे शासन यंत्रणेत एक प्रकारचा गोंधळ निर्माण होत असे अधूनमधून रजा न घेता शासन यंत्रणेतील कर्मचारी काम करू लागल्यामुळे त्यांच्या प्रकृतीवर अनिष्ट परिणाम होऊ लागला त्यांच्या कार्यक्षमतेवर देखील परिणाम होऊ लागला या गोष्टीचा विचार करून शासनाने त्या पद्धतीमध्ये बदल केला कर्मचाऱ्याला जास्तीत जास्त किती रजा साठविता येईल व एका एकावेळी जास्तीत जास्त किती दिवसांची रजा शासकीय कर्मचारी घेऊ शकेल या यासंबंधी नियम केले याच्या पाठीमागे हेतू असा होता की एकसारखे काम करीत असताना प्रकृतीवर ताण पडतो तो पडू नये म्हणून अधूनमधून त्यांनी रजा घ्यावी रजेच्या काळात आपल्या प्रकृतीची काळजी घ्यावी तवाने व्हावे आणि रजा संपल्यावर त्यांनी पुन्हा उत्साहाने मन लावून कार्यक्षमतेने काम करावे अशा प्रकारे शासन यंत्रणेतील महत्त्वाचे घटक म्हणून त्यांनी राहावे हा उद्देश नियमात बदल करण्यामागे होता नंतर असा प्रश्न निर्माण झाला की रजा न घेता सर्व रजा पैशांमध्ये वटविण्याची परवानगी द्यावयाची काय कार्यक्षमतेच्या दृष्टीने शासन यंत्रणेत खोळंबा होऊ नये म्हणून ती गोष्ट कितपत हितावह ठरेल या दृष्टीने विचार करण्यात आला शासकीय कर्मचाऱ्याने रजाही घेतलीच पाहिजे व त्यापैकी काही रजा वटविण्याची का त्याला मुभा असली पाहिजे हे दोन्ही उद्देश साध्य करण्याच्या दृष्टीने शासनाने काही रजा पैशामध्ये वटविण्याची मुभा कर्मचाऱ्यांना देण्याची पद्धत सुरू केली होती शासकीय कर्मचारी त्यावेळी एक महिन्यांची रजा घेईल त्यावेळी त्याला एक महिन्यांची रजा पैशांमध्ये वटविण्याच्या कामी उपयोगात आणता येत होती